सोमेश्वर गावामध्ये एक हात जळालेल्या अवस्थेत फिरत आहे माकड. वैद्यकीय उपचार करण्याची आवश्यकता. ग्रामस्थ कॉम्रेड श्याम सरोदे यांची माहिती. याबाबत सविस्तर वृत्त असे की, सोमेश्वर तालुका जिल्हा नांदेड येथे एक माकड ज्याला शेतातील लाईटमुळे शॉक बसला आहे आणि त्याचा एक हात पूर्णपणे जळाला आहे. ही जखम होऊन जवळपास 5 ते 6 दिवस झाले असावे असे त्या जखमेकडे पाहिल्यानंतर वाटत आहे. शेतात सैरावैरा भटकत असलेले हे माकड आज सायंकाळी 6 वाजताच्या दरम्यान सोमेश्वर गावामध्ये आले आहे. त्याचा एक हात पूर्णपणे जळालेला आहे. त्याला वैद्यकीय उपचार मिळावा म्हणून सोमेश्वर गावातील ग्रामस्थ कॉम्रेड श्याम सरोदे यांनी आज रोजी रात्री 8 वाजताच्या दरम्यान विनंती तथा आवाहन केले आहे. त्यांनी आवाहनामध्ये असे म्हटले आहे की, एक हात पूर्णतः जळालेल्या या माकडाला तत्काळ उपचार करण्याची आवश्यकता असल्याचे म्हणत कॉम्रेड श्याम सरोदे यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे सविस्तर माहिती देत विनंती व आवाहन आज रोजी रात्री 8 वाजताच्या दरम्यान सोमेश्वर या गावातून केले आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत श्याम सरोदे.
नमस्कार, मी कॉम्रेड श्याम सरोदे, CPIM तालुका कमिटी मेंबर आहे. मी आज माझ्या गावामध्ये सोमेश्वर तालुका जिल्हा नांदेड या गावामध्ये एक डाव्या हात पूर्णपणे जळालेलं वानर, जे माकड आहे समजा, ते आज पाहायला मिळालं. आज जवळपास आज त्याला 5 ते 6 दिवस झालं त्या हाताला म्हणजे जळालेलं आहे. ते शेतामधील लाईट किंवा तारेला तो हात जळालेला आहे. ते आमच्या आता पाहिल्यानंतर निदर्शनात आलं. हे माकड जे आहे 5 ते 6 दिवसापासून शेतात भटकत आहे आणि आज त्याचं गावामध्ये वावर झालेला आहे. पूर्ण गावातील लोक त्या माकडाला बघून हळहळ व्यक्त करत आहेत. त्या माकडाला सद्यस्थितीमध्ये जे आहे ते वैद्यकीय उपचाराची अत्यंत आवश्यक गरज आहे. तो माकड पूर्णपणे जेवण वगैरे करत आहे, परंतु त्या हाताचा जो त्रास आहे त्याला खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. आज मी त्या आता वानेराचा माकडाचा मी व्हिडिओ अंधारात घेऊ शकत नाही, कारण ते माकड जे आहे ते आता शेतामध्ये आहे. आम्ही वन विभागाला त्यांना उपचार देण्यासाठी प्रयत्न केला, परंतु RFO आणि यांचा म्हणजे संपर्क झाला नाही. त्यामुळं आज आम्ही हा व्हिडिओ च्या माध्यमातून वन विभाग असेल, नांदेडचे जे RFO असतील, वनपाल असतील, यांना मी या व्हिडिओमधून मी विनंती करतो की तात्काळ त्या माकडाचं रेस्क्यू करून त्याला वैद्यकीय उपचार द्यावा, ही आमची मागणी आहे. इन्कलाब जिंदाबाद, लाल सलाम, जय भीम.